नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यात येत्या काही तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसालाही सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया आजच्या दरम्यान हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार याविषयीचा सविस्तर आढावा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आज मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आज आणि उद्या आपल्याला मोठी अतिवृष्टी होणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आता मागील चोवीस तासामध्ये मोठा पाऊस झालेला आहे. तसेच आज आणि उद्या देखील मोठी पावसाची तारीख ही असणार आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा ढगाळ वातावरणासह झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसे उद्या देखील आणि परवा देखील दोन दिवस मराठवाड्यात हे मोठे पावसाचे असणार आहे आणि तसेच मोठ्या पावसाला देखील ही इथे सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागातील परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी होऊ शकते. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर उद्या देखील संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस हा होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात सर्वत्र पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, परवा देखील महाराष्ट्रात आपल्याला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात जास्त पाऊस असेल. त्यासोबतच पंधरा आणि सोळा तारखेला देखील संपूर्ण राज्यात पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यात आता दररोज हा पाऊस असणार आहे. पुढील आठ दिवस हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.